या मंदिराच्या बांधकामासाठी दोन हजार कारागीर लागलेले होते आणि आता जर आपण ही दृश्य बघितली तर काळाराम मंदिरात मंदिरातून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी बाहेर निघालेले आहेत आणि स्वामी विवेकानंद यांना त्यांनी अभिवादन या ठिकाणी केलं असल्याचं आपण बघतोय. त्या दरम्यानची आपण ही दृश्य देखील पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांना अभिवादन केलेलं आहे. पुष्प या ठिकाणी त्यांनी अर्पण केलेले आहेत आणि यानंतर आता ते त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी निघालेले आहेत. स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे आणि त्या पार्श्वभूमीवरच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. काळाराम मंदिरात पूजा अर्चना करून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या नियोजित दौऱ्यासाठी मंदिरातून बाहेर पडलेले आहेत. आता काही वेळातच नरेंद्र मोदी यांची सभा सुद्धा सुरू होणार आहे. आज पंतप्रधान अनेक महत्त्वाच्या कामांचं लोकार्पण करणार आहेत. तीस हजार कोटींच्या कामांचं या ठिकाणी लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केलं जाणार आहे आणि त्याआधी त्यांनी आता nashikपासून आपल्या दौऱ्याची सुरुवात केली असल्याचं आपण बघू शकतोय. एक वेळ आपण आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे महाराष्ट्र मिशन देखील म्हणू शकतो, कारण आज केवळ nashikच नाही तर नवी मुंबईमध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार आहेत. मात्र सुरुवात त्यांनी nashikमधून केलेली आहे. रामकुंडापासून त्यांच्या दौऱ्याची सुरुवात झाली. पंचवटीमध्ये ते गेले, काळाराम मंदिरामध्ये त्यांनी पूजा अर्चना केली आणि यानंतर सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं देखील nashikमध्ये जे आयोजन होणार आहे त्याची देखील सुरुवात आजपासून होणार आहे. त्याचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी तपोवनात आपली सभा घेतल्यानंतर नवी मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होतील. साधारणतः सकाळी दहा वाजेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं nashikमध्ये आगमन झालेलं होतं आणि त्यानंतर त्यांचा हा nashikचा जो पूर्ण दौरा आहे तो सुरू झाला. गोदा नदीचं पूजन, जलपूजन त्यांनी केलं. त्यानंतर गोदाघाटाची पाहणी त्यांनी केली. यानंतर nashikच्या पुरातन काळाराम मंदिरात ते गेले, रामाचं दर्शन त्यांनी घेतलं. प्रभू श्रीरामांची आरती त्यांनी या ठिकाणी केली आणि भावार्थ रामायण याचं पठण देखील मंदिरात करण्यात आलं. त्यानंतर आता साधारणतः साडेबारा दरम्यान नरेंद्र मोदी यांची सभा जी आहे ती तपोवनातल्या मैदानावरती होणार आहे. सत्तावीसाच्या सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन त्याच ठिकाणी ते केलं जाणार आहे आणि जाहीर सभा देखील आज पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतील. देशभरातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी आज आलेले आहेत, युवक युवती आलेले आहेत, ज्यांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत.
श्रीरामाचा गजर या ठिकाणी केला असल्याचं आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात nashikमधले साधू महंत देखील या मंदिरामध्ये उपस्थित असल्याचं आपण बघितलंय. ही दोन्ही दृश्य अतिशय महत्त्वाची आणि बोलकी दृश्य आहे. अयोध्येमध्ये बावीस तारखेला अतिशय मोठा सोहळा जो आहे प्रभू श्रीराम यांच्या प्रतिष्ठापनेचा तो आयोजित करण्यात आलेला आहे. त्यापूर्वी nashikमध्ये येत काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर स्वामी विवेकानंद यांना अभिवादन केलं. ही चार अतिशय महत्त्वाची आजच्या दौऱ्याची nashik दौऱ्याची दृश्य. सर्वात आधी मोदींचं आगमन झालं, त्यानंतर nashikमधून त्यांनी रोड शो देखील केलेला आहे, ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी nashikकरांची बघायला मिळाली आहे. रामकुंडावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जलपूजन करण्यात आलं आणि त्यानंतर काळाराम मंदिरात जात पूजा अर्चा करत त्यांनी या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं काळारामाचं दर्शन घेतलं.